लोकशाही दिनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या आयोजनासंदर्भात आपल्या तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय अरुण शेलार सर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी प्रतिनिधिक स्वरूपामध्ये काही सत्कार करण्यात येणार आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती करतो. प्रथमतः अरुण शेलार सर यांचा सत्कार सन्माननीय देशमुख सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय बुलबुले मॅडम, सहाय्यक गट विकास अधिकारी यांचाही सत्कार सरपंच सन्माननीय देशमुख सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ग्रामपंचायत राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी लोकशाही दिन महसूल लोकशाही दिनाच्या निमित्ताने राहू पंचक्रोशीतील सर्वसामान्य नागरिकांचे अडीअडचणी सोडवण्याचा कार्यक्रम माननीय तहसीलदार अरुणजी शेलार यांच्या उपस्थितीमध्ये तालुका लोकशाही दिन आयोजित करण्यात आलेला आहे. हे या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या समोर हा कार्यक्रम होत आहे. थोड्याच वेळामध्ये दौंड तालुक्याचे तहसीलदार माननीय अरुण शेलार या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी सर्व शासकीय विभागाचे कर्मचारी, त्याचप्रमाणे अधिकारी उपस्थित आहेत. थोड्याच वेळामध्ये हा लोकशाही दिन कार्यक्रम सुरू होणार आहे. या लोकशाही दिनाच्या निमित्ताने आज राहू पंचक्रोशीतील सर्वसामान्य शेतकरी, विविध विभागातले काही अडीअडचणी असतील तर त्या या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न तहसीलदारांच्या उपस्थितीमध्ये केला जाणार आहे. या ठिकाणी सर्व विभागाचे कक्ष उभारण्यात आलेले आहेत. लोकशाही दिन निवडणूक विभाग आहे, त्याचप्रमाणे आरोग्य विभाग आहे.
राहू या ठिकाणी लोकशाही दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून आशा स्वयंसेविका या सुद्धा या लोकशाही दिनाच्या माध्यमातून उत्कृष्ट काम करत आहेत. तर सर्वसामान्य नागरिकांना प्रधानमंत्री आरोग्य योजनेचे काही फायदे आणि ते कसे मिळतील या संदर्भात नागरिकांना अनेक माहिती देत आहेत. तर आपण त्यांच्यासंग थेट बोलणार आहोत. नमस्कार. तुम्ही आज लोकशाही दिनाच्या निमित्ताने सर्वसामान्य नागरिकांना कोणत्या योजनेचा लाभ देणार आहात?
प्रधानमंत्री जन आरोग्य योजना.
त्या योजनेचा फायदा काय आहे?
जनसामान्य म्हणजे सर्वसामान्य लोकांना 5 लाखापर्यंत मोफत उपचार म्हणजे आपल्या आरोग्यातर्फे भेटणार आहे.
मिळणार आहेत. आता याच्यामध्ये लाभार्थी कोण आहेत? आहेत काय तर लाभार्थी?
हो, आहेत.
या की तुम्ही याची नाव नोंदणी केलेली नाहीये का?
नाही केले, ते आता करणार आहेत नाव नोंदणी.
बरं बरं. आता आशा स्वयंसेविका यांच्या मार्फत तुम्ही नाव नोंदणी करणार आहात. मग नाव नोंदणी केल्याच्या नंतर तुम्ही ह्यांना काय असं कार्ड वगैरे काय देता का?
हो, कार्ड देतो ना आम्ही.
हा, मग त्या त्या कार्डच्या माध्यमातून त्यांना जर काही कुठले आजार वगैरे काही आरोग्य संदर्भात काही प्रश्न निर्माण झाले किंवा आरोग्य संदर्भात काही उपचार घ्यायचे असतील तर ह्या योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंत खर्च हा मोफत केला जातो. याची माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
तुमचं नाव काय?
सागर वसंत पवार.
तुमचं?
जयश्री सागर पवार.
तुमचं ताई?
गंगूबाई वसंत पवार.
बरं. तुमचं?
मालन कातीला लावले.
बरं. सगळ्यांनी प्रधानमंत्री आरोग्य योजनेचा लाभ घ्या आणि ह्या योजनेचा खरंच लाभ मिळतोय का नाही हे आम्हालाही कळवा.
नाही मिळतो याचा लाभ.
मिळतो?
हो,
कुणाला मिळालाय असं काय?
कारण आहे ना, एक लाभार्थी माझ्याकडे आला होता तर त्यांच्या म्हणजे
बारामतीच्या लाभार्थ्याला चेसला होल होते.
तुमचे असे काही पेशंट आहेत का तुमच्याकडे?
म्हणजे आज इथलं पेशंट आमचं त्याला आयुष्यमान कार्ड हातात.
मी ऐकलंय की महात्मा फुले आरोग्य विमाचे जे काही शासनाने केलेली योजना आहे त्याचा लाभ बऱ्याचशा लोकांना मिळाला आहे, पण प्रधानमंत्री या योजनेचा लाभ मिळालेले कोण आहे का आपल्याकडे?
हो, आहेत ना, आहेत लाभार्थी आहेत.
आहे. म्हणजे या योजनेचा लाभ मिळतोय,
हो, घेतलेला आहे.
लोकांना याचा फायदा होतोय. बरं, आज राहूमध्ये कमीत कमी 4-5 लोक इथं उपस्थित आहेत आणि यांच्याकडून या योजनेसाठी नाव नोंदणी करण्याची प्रक्रिया आशा स्वयंसेविका, काय नाव सांगाल आपलं?
त्रिशला देवराम जाधव.
तुमचं?
गौरी पवार.
तुमचं?
मीना पायल.
तुमचं?
कविता थोरात.
तुमचं?
सुनीता पवार.
सुनीता ससाने.
या आशा स्वयंसेविका आहेत, राहू बीटामध्ये काम करतात आणि सर्वसामान्य नागरिकांच्या घरी जाऊन त्यांना शासनाच्या योजना असतील किंवा आरोग्यासंदर्भात काही माहिती असेल, तसेच महिलांमध्ये काही विषय असतील तर महिलांच्या डिलेव्हरी संदर्भामध्ये बरंचसं उत्कृष्ट कामगिरी आशा स्वयंसेविका करत असतात, हे पाहण्याला मिळतं आपल्याकडे.
बरेचसे ह्या अशा स्वयंसेविका स्वतः पायी चालत जाऊन त्या पेशंटपर्यंत, त्या नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं तुमचे ग्रामस्थांकडून अभिनंदन केलं जात आहे.
लोकशाही दिनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या आयोजनासंदर्भात आपल्या तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय अरुण शेलार सर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी प्रतिनिधित्व स्वरूपामध्ये काही सत्कार करण्यात येणार आहे, याचा त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती करतो. प्रथमतः अरुण शेलार सर यांचा सत्कार सन्माननीय देशमुख सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय बुलबुले मॅडम, सहाय्यक गट विकास अधिकारी यांचाही सत्कार सरपंच सन्माननीय देशमुख सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर सन्माननीय उज्ज्वला जाधव मॅडम, तालुका आरोग्य अधिकारी यांचा सन्मान सन्माननीय नवलेताई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय पडवळ साहेब, उपनिरीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांचा सन्मान पोलीस पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय अजित पवार सर, केंद्र प्रमुख राहू यांचाही सन्मान सन्माननीय सरपंच देशमुख सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय महाजन साहेब, गट शिक्षण अधिकारी यांचाही सन्मान सरपंचांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय सोनवणे साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचाही सन्मान सरपंच यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय भोसले साहेब यांचा सन्मान पोलीस पाटील सोनवणे साहेब यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
यानंतर आपले प्रसिद्धी माध्यमाचे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत सन्माननीय रवींद्र, सन्माननीय संदीपजी सोनवणे, सन्माननीय संदीपजी लवले, सन्माननीय संतोषजी काळे, सन्माननीय संदीपजी गायकवाड, सन्माननीय संतोष नाग, सन्माननीय भाऊसाहेब ठाकर यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यांचं प्रतिनिधी स्वरूपात या ठिकाणी खोडकर साहेबांना विनंती करतो, आपण आपला सन्मानचा स्वीकार करावा. देशमुख साहेबांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करावा. आज या ठिकाणी लोकशाही दिनाच्या माध्यमातून विविध प्रकारचे दाखले घेण्यासाठी या ठिकाणी सुविधा निर्माण केली आहे. तरी आलेल्या ग्रामस्थांनी या ठिकाणी याचा लाभ घ्यावा. तसेच पुढील कार्यक्रमासाठी सन्माननीय देशमुख सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
आज लोकशाही दिन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे तालुक्याचे तहसीलदार आदरणीय दादासाहेब, त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी BDO साहेब, वेगवेगळ्या विभागातील सर्व प्रमुख मंडळी, बांधकाम अभियंता या ठिकाणी सोनवणे साहेब, राज्य उत्पादन शुल्काचे सर्व अधिकारी मंडळी, तालुका आरोग्य अधिकारी जाधव मॅडम, या ठिकाणी शासनाच्या वतीने या ठिकाणी लोकशाही दिन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी असणारे जे उपस्थित असणारे सर्व नागरिक, या ठिकाणी सर्व अधिकारी, प्रथमतः मी गावच्या वतीने, राहुल ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी शासन आपल्या दारी या ठिकाणी ज्या लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हा आजचा दिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी तालुक्यातले असणारे जे विविध विभाग आहेत त्या विविध विभागाचे अधिकारी, त्यांचा स्टाफ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपलब्ध आहे आणि आपल्या अडीअडचणी, नागरिकांच्या अडीअडचणी या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. तर अधिकारी लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा आपल्या गावच्या वतीने या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.